प्रश्न असा आहे, आमचं एक तास दीड तास खूप याच्यावरती रणकंदन झालेलं आहे आणि शेवटी असं ठरलंय की सगळ्यांनी उद्याची कारवाई टाळण्याकरता
अच्छा, हा हा. हा हा हा.
सन्मान्य आमदार आपले शरददादा सोनवणे असतील, तुम्ही असाल, आशाताई असतील, या सगळ्यांनी शासनाकडं पाठपुरावा करून कलेक्टर साहेबांची जी अर्धवट मिटिंग राहिलेली आपली, त्याच्यावरती मोबदला रेकॉर्डवर येणं, मोबदल्याची मागणी येणं, किंवा आम्ही जे विरोध करत होतो की नाही आम्हाला होऊन द्यायचे नाही, आमचा जे विरोध आजही कायम आहे, आम्हाला टॉवर लाईन ती नको आहे, तर त्या सगळ्याचा सोक्षमोक्ष लागण्यासाठी एक मिटिंग शेतकरी तुम्ही तिघं शरददादा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली तुमच्या तिघांच्या उपस्थितीमध्ये आणि शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये कलेक्टर साहेबांकडे व्हावी ही आमची अपेक्षा आहे.
हो. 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 हो, बरोबर. हा. बरोबर. हो. हा. हो. हो. बरोबर. हो.
त्यासाठी तुम्ही पालकमंत्री अजितदादांना, शरददादांनी सीएम असतील किंवा ऊर्जामंत्री पण तेच आहे, होम मिनिस्टर पण तेच आहेत, नंतर आशाताईंनी पण त्यांच्यामार्फत, दादांनी शिंदे साहेबांमार्फत आम्हाला एक मीटिंग कलेक्टर साहेबांकडे करून द्यावी, त्यानंतर काम चालू करावं.
हो. हम्म. हो. बरोबर.
अन्यथा इथला शेतकरी उद्या आत्महत्या करायला सुद्धा त्या समोर जाऊन तयार आहे, इतकी टोकाची भावना लोकांची आहे.
हो.
माझी विनंती आहे की तुम्ही तुमच्या पद्धतीनं कलेक्टर साहेबांशी बोलून उद्याची हे कस्पेंना सांगून कारवाई थांबवली तर आम्ही चांगला मार्ग शासनाला काढायला आम्ही सोबत आहोत. चांगला मार्ग काढू, काय काढायचा आहे तो, पण मीटिंग मात्र कलेक्टर साहेबांच्या प्रोसिडिंगला आलं पाहिजे.
चालेल. मला मला
आमचं संपादनाचं रेकॉर्ड निश्चित झालं पाहिजे, संपादनाचा मोबदला निश्चित झाला पाहिजे, शेतकऱ्यांना नोटीस आल्या पाहिजे, त्या संपादन मोबदल्याचा अर्धा चेक कायद्याप्रमाणे जो आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे. असं जर संपादन करायचं ठरलं तर आम्ही तयार आहोत. मोबदला तुम्ही जर देणार असाल,
ते कसं संपादन करायचं तर परत सांगा मला.
मोबदल्यावर विषय कलेक्टर साहेबांच्या मीटिंगमध्ये जर आला, सगळ्यांना तो मान्य नाही मोबदल्याचा विषय, पण उद्या मीटिंगमध्ये याच्यावर काही चर्चा साधकबाधक झाली तर त्याची कायदेशीर प्रोसिजर पूर्ण व्हावी, त्यानंतर आपल्याला इथं काम करायला आम्ही मुभा देत आहोत.
हा. बर, हा. हा हा हा. हा.
पण आमचं प्रायमा फेसी म्हणणं एवढंच आहे की आम्हाला हे टॉवर लाईन मान्य नाही.
हा.
उद्या शासनाने आम्हाला सांगितलं आम्ही डेव्हिएशन करतो, आम्ही स्थलांतर करतो आणि शासनाकडे मार्ग असेल तर आम्ही सगळ्या संकटातून सुटलो.
हा.
पण अर्धवट राहिलेली मीटिंग, तुम्ही जी मीटिंग लावली होती अर्धवट, ती आम्हाला पूर्ण करून एक मीटिंग द्या.
नाही, मला एक सांगा आता. अहो, मा- माझं दोन शब्द ऐकून तर घ्या.
हा बोला, आता मागणी मांडली आम्ही.
हा, माझा एक पहिला प्रश्न असा आहे की उद्या जो टॉवर लाईन जो बंदोबस्त काम करायचं म्हणतायत, तर मोबदल्या बाबतीत पारेषांनी किंवा प- महसूल विभागाच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला मोबदला वाढवून देतो, इतकं देतो, हे देतो, असं काही बोललेत का?
हा हो, चर्चा झाली कशी काही नाही झाली, काही चर्चा झाली नाही. अधिकाऱ्यांकडून काही झालेलं नाही, अधिकाऱ्यांकडनं काही झालेलं नाही.
हा, बर, आता शेतकऱ्यांच्या बाजूने मी तर आहेच आहे.
हो.
माझ्या पंचवार्षिकच्या कालावधीमध्ये ती टॉवर लाईन आपण होऊन दिली नाही.
हो.
कलेक्टरकडे आपण मीटिंग लावली होती.
बरोबर.
कलेक्टर बरोबर प्रायमा फेशा मी जेव्हा मीटिंग केली आणि नंतर शेतकऱ्यांबरोबर मीटिंग करायची ठरली होती, तेव्हा मी कलेक्टरला असं सांगितलं होतं की टॉवर लाईन एकतर दुसरा सर्वे केलेला आहे, तर दुसऱ्या सर्वे लाईननी टॉवर लाईन होऊ शकतो.
हो. बरोबर.
पण पारेशान हे कलेक्टर साहेबांना सांगत होते की आतापर्यंत आमचे जे काही टॉवर लाईनचे काम आहे ते बऱ्यापैकी झालेले आहे, आम्ही काही शिफ्ट करणार नाही.
हो.
पण मग शिफ्ट करणार जर नसतील तर या शेतकऱ्याला आम्ही दुपटीने मोबदला देऊ असं कलेक्टर साहेब तेव्हा म्हणाले होते.
हो. त्या मीटिंगमध्ये. हो.
तेव्हा ते कलेक्टर होते राजेश देशमुख.
हो हो हो.
आणि हा निरोप मी तुमच्यापर्यंत आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवला होता की दुपटीने मोबदला द्यायला तयार.